अनेक पॅरेंट्स क्लिनिकमध्ये येतात आणि ते विचारतात की गव्हर्नमेंट वॅक्सीन आणि प्रायव्हेट वॅक्सीन याच्यामध्ये नक्की डिफरन्स काय आहे, कोणते वॅक्सिन्स जास्त बेटर असतात आणि या दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे. तर जर तुम्हाला हे वॅक्सिन्स द्यायचे असतील आणि अफोर्डेबिलिटी इश्यू असेल तर तुम्ही एक सोपा उपाय करू शकता. गव्हर्नमेंट वॅक्सीन आणि प्रायव्हेट वॅक्सीन हे दोन वेगवेगळ्या प्रकारे नक्की का आहेत? प्रायव्हेट वॅक्सिन्स हे IAP म्हणजे इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स हे डिसाईड करतात की कोणत्या एजला कोणते वॅक्सिन्स दिले पाहिजेत. इंडियन अकॅडमी ऑफ पीडियाट्रिक्स हा भारतातील पीडियाट्रिशियन्सचा एक ग्रुप आहे आणि जे वेगवेगळे स्टडीज करून ठरवतात की कोणत्या एजला कोणकोणते वेगवेगळे वॅक्सिन्स इम्पॉर्टंट आहेत. गव्हर्नमेंट वॅक्सीन याच्या उलट असतं. गव्हर्नमेंट वॅक्सिन्स हे गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करतं, त्यांना अनेक करोडो लोकांना हे वॅक्सिन्स द्यायचे असतात. अशा वेळी कॉस्टचा विचार देखील केला जातो, त्यामुळे कमी कॉस्टमध्ये जास्तीत जास्त इफेक्टिव्ह वॅक्सिन्स देण्याचा प्रयत्न गव्हर्नमेंट करत असतं. वॅक्सिनमध्ये काही वॅक्सिन्स कमतरता असते, काही वॅक्सिन्स ज्या गव्हर्नमेंट वॅक्सिनमध्ये नाहीत त्या प्रायव्हेट वॅक्सिन्समध्ये असतात. तर अशा कोणत्या वॅक्सिन्स आहेत? तर अशा मेनली 5 वॅक्सिन्स आहेत ज्या गव्हर्नमेंटमध्ये मिळत नाहीत परंतु आपण प्रायव्हेटमध्ये घेऊ शकतो. तर ह्या वॅक्सिन्स आवश्यक आहेत का हे पण आपण बघणार आहोत. तर ह्या 5 वॅक्सिन्स कोणत्या? पहिली वॅक्सिन आहे फ्लू वॅक्सिन, दुसरी वॅक्सिन आहे हेपॅटायटिस ए वॅक्सिन, तिसरी वॅक्सिन आहे टायफॉइड वॅक्सिन, चौथी वॅक्सिन आहे ह्युमन पॅपिलोमा वॅक्सिन आणि पाचवी वॅक्सिन आहे चिकन पॉक्स वॅक्सिन, त्यालाच व्हॅरिसेला वॅक्सिन असंही म्हणतात. या व्यतिरिक्त मी सहावी वॅक्सिन ॲड करेन, त्याला म्हणतात MMR vaccine. सुरू करूयात MMR वॅक्सिनपासून. MMR vaccine ही प्रायव्हेट म्हणजेच IAP immunisation शेड्यूलमध्ये ॲडेड आहे. याच्या ऐवजी गव्हर्नमेंट शेड्यूलमध्ये MR vaccine दिली जाते. आता या दोन्हीमध्ये डिफरन्स काय आहे? तर MR वॅक्सिनमध्ये मीझल्स आणि रुबेला या आजारांवरची वॅक्सिन दिली जाते, पण MMR वॅक्सिनमध्ये ॲडिशनल M म्हणजेच मम्स, ज्याला आपण गालगुंड म्हणतो, याच्या वॅक्सिनसुद्धा कव्हर केला जातो. ही वॅक्सिन 9 महिन्यामध्ये तसेच 15व्या महिन्यामध्ये दिली जाते, IAP आणि गव्हर्नमेंट शेड्यूलमध्ये सुद्धा. परंतु IAPमध्ये मम्स हा ॲडिशनल कॉम्पोनंट येतो, त्यामुळे या आजारावरती प्रोटेक्शनसुद्धा आपल्याला मिळू शकतं.
यानंतर आहे फ्लू वॅक्सिन. फ्लू वॅक्सिन ही गव्हर्नमेंटमध्ये दिली जात नाही, ही केवळ प्रायव्हेटमध्येच दिली जाते. तुम्हाला माहीतच आहे, बाळं अनेकदा फ्लूनी आजारी पडतात. याची लक्षणं आहेत ताप, सर्दी, खोकला त्यांना सतत होत असतो. यावरती उपाय म्हणून ही फ्लू वॅक्सिन दिली जाते. 6व्या महिन्यात पहिला डोस आणि 7व्या महिन्यात दुसरा डोस दिला जातो. याच्यानंतर दरवर्षी म्हणजेच ॲन्युअली ही वॅक्सिन तुम्हाला रिपीटेडली द्यायची असते. 5 वर्षांपर्यंत ही वॅक्सिन दिली जाते, कारण मुलं या वयोगटामध्ये बाहेरच्या वातावरणाला जास्त इम्युन नसतात आणि त्यांना फ्लूच्या अगेन्स्ट इम्युनिटी ही मिळते. याच्याशिवाय तुम्हाला 5 वर्षानंतरही ही वॅक्सिन कंटिन्यू करायची असेल तरी देखील तुम्ही करू शकता. यानंतर आहे टायफॉइड वॅक्सिन. टायफॉइड वॅक्सिन गव्हर्नमेंटमध्ये दिली जात नाही, परंतु प्रायव्हेटमध्ये दिली जाते. टायफॉइड वॅक्सिन ही 6 ते 9 महिन्याच्या दरम्यानच्या काळामध्ये दिली जाते. टायफॉइड हा आजार आपल्या भारतामध्ये खूप जास्त पसरलेला आहे. तुम्हाला अनेकदा आपल्याला रेग्युलरली टायफॉइड हा आजार खूपदा माहीत असतो. याची लक्षणं असतात खूप जास्त ताप येणे, उलट्या होणे, मळमळ होणे, याशिवाय पातळशी होणे, लूज मोशन्स होणे यासारख्या सिम्पटम्स आपल्याला टायफॉइडमध्ये दिसू शकतात. तर हे टायफॉइडचे वॅक्सिन या आजाराच्या विरोधामध्ये इम्युनिटी निर्माण करते. त्यानंतरचं वॅक्सिन आहे hepatitis A vaccine. Hepatitis A म्हणजे ही एक प्रकारची कावीळ आहे. हे वॅक्सिन देखील गव्हर्नमेंटमध्ये उपलब्ध नाही, ते केवळ प्रायव्हेटमध्ये मिळतं. ते आपण 12व्या महिन्यात म्हणजे बाळाच्या पहिल्या वाढदिवसानंतर, याशिवाय त्याचा रिपीट डोस 18व्या महिन्यात म्हणजे बाळ जेव्हा 1.5 वर्षाचं होईल तेव्हा दुसरा डोस दिला जातो. जर हे वॅक्सिन आपण लाईव्ह वॅक्सिन दिलं तर त्याचा एकच डोस पुरेसा असतो. किल्ड वॅक्सिनमध्ये त्याचे 2 डोसेस द्यावे लागतात. यानंतरचं वॅक्सिन आहे व्हॅरिसेला म्हणजे चिकन पॉक्स, त्यालाच आपण वारफोडा म्हणतो. हा देखील खूप जास्त प्रिव्हॅलंट आजार आहे आपल्या लहान मुलांच्यामध्ये, परंतु याचं वॅक्सिन गव्हर्नमेंटमध्ये मिळत नाही, ते तुम्हाला प्रायव्हेटमध्ये घ्यावं लागेल. हे वॅक्सिन देखील 15व्या महिन्यामध्ये पहिला डोस आणि 18व्या महिन्यामध्ये दुसरा डोस हा व्हॅरिसेलाचा द्यावा लागतो. आणि यानंतरची वॅक्सिन आहे ती म्हणजे ह्युमन पॅपिलोमा वॅक्सिन. ही अतिशय जास्त इम्पॉर्टंट वॅक्सिन आहे, कारण ह्या ह्युमन पॅपिलोमा वॅक्सिनमुळे मुलींमध्ये सर्वायकल कॅन्सरपासून त्यांचा बचाव होतो. पूर्वीच्या काळी HPV vaccine ही फक्त मुलींना दिली जात होती, परंतु आता आढळून आलं की या व्हायरसेसमुळे मुलांच्यामध्येही वेगवेगळे आजार होतात आणि या आजारापासून बचाव करण्यासाठी मुलांमध्ये देखील ही वॅक्सिन दिली जाते. ही वॅक्सिन 9 ते 14 वर्ष वयोगटातल्या मुला-मुलींसाठी दिली जाते, तेव्हा तिचे 2 डोस दिले जातात आणि हे डोस 6 महिन्यांच्या अंतराने दिले जातात. समजा जर तुमचा मुलगा किंवा मुलगी ही 14 वर्षापेक्षा जास्त आहे म्हणजे 15 वर्षाच्या पुढे आहे, तर 15 ते 26 या वयोगटामध्ये देखील तुम्ही यांना HPV vaccine देऊ शकता. याचा डोस 0, 1 मंथ आणि 6 मंथ्स असे 3 डोसेस तुम्हाला या HPV वॅक्सिनचे द्यावे लागतात. याच्यामुळे आपल्या मुलांचा बचाव अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्सर्सपासून होतो. त्यामुळे ही वॅक्सिन तुम्ही नक्की आपल्या मुलांना द्या. आता राहिला प्रश्न की मग नक्की चांगलं कोणतं आहे? प्रायव्हेटमध्ये तर ॲडिशनली खूप सारे वॅक्सिन्स मिळत आहेत, मग आपण प्रायव्हेटमध्ये वॅक्सिन घ्यायचं का की गव्हर्नमेंटमध्ये वॅक्सिन घेतलं तर इफेक्टिव्ह आहे? दोन्हीमधला काय डिफरन्स आहे हे सांगण्याचं काम मी तुम्हाला केलेलं आहे. त्याचं शेड्यूल मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या कन्सल्टेशननी ते वॅक्सिन्स नक्की घेऊ शकता. तर जर तुम्हाला हे वॅक्सिन्स द्यायचे असतील आणि अफोर्डेबिलिटी इश्यू असेल तर तुम्ही जे वॅक्सिन्स गव्हर्नमेंटमध्ये मिळतात ते पूर्णपणे घ्या. ती इम्युनिटी देखील योग्यच आहे, पण तुम्हाला ॲडिशनल आजारांवरती देखील आपल्या बाळामध्ये प्रतिकारशक्ती निर्माण करायची आहे तर ते ॲडिशनल वॅक्सिन्स तुम्ही प्रायव्हेटमधून घेऊ शकता. अशाच हेल्पफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Doctor Mommy चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.